6 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 वर शिरपूर टोलनाक्याजवळ भरधाव डंपरने रिक्षाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली असून या अपघातात दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले. दगुबाई राजू ठाकरे वय 52 राहणार मरीमातानगर अमळनेर व कमलबाई मंगल उर्फ मगन मराठे वय 58 राहणार क्रांतीनगर शिरपूर असे अपघातात मयत झालेल्या महिलांचा समावेश आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 वरून गिधाडे येथून रिक्षा शिरपूरकडे येत असताना शिरपूर टोलनाकाजवळ ताजपुरी फाट्याकडून येणाऱ्या MH 18 BG 9306 क्रमांकाच्या भरधाव डंपरने रिक्षाला जोरदार धडक दिली. या धडकेत रिक्षामधील दगुबाई राजू ठाकरे वय 52 मयत मरीमातानगर अमळनेर व कमलबाई उर्फ मंगल मगन मराठे वय 58 क्रांतीनगर यांचेसह विजय मगन ठाकरे, त्र्यंबक बापू चव्हाण राहणार गिधाडे, चालक किशोर अशोक माळी राहणार वरवाडे, प्रतीक्षा विजय ठाकरे, प्रकाश शांताराम माळी राहणार थाळनेर, लालचंद लुका अहिरे राहणार शिरपूर हे जखमी झाले आहेत. त्यामध्ये दगुबाई राजू ठाकरे व कमलबाई उर्फ मंगल मगन मराठे या दोन महिला जागीच मयत झाल्या. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी नागरिकांनी धाव घेत मदतकार्य करून जखमींना तात्काळ शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टर रॉक्सिंग पावरा यांनी दगुबाई ठाकरे व कमलबाई मराठे यांना तपासणी करून मयत घोषित केले, तर अपघातातील तीन गंभीर जखमींना धुळे जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले, तर उर्वरित जखमींवर शिरपूर येथेच उपचार करण्यात येत आहे. अपघाताची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के Patil, PSI Hemant Khairnar यांचेसह पोलीस पथक उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे.